कुरखेड व निंबी गावात स्मशानभूमी नसल्याने मरणोपरांत अंत्यविधीसाठी प्रेत घेऊन गावकऱ्यांची भटकंती. शेगाव तालुक्यातील गट ग्रामपंचायत असलेले कुरखेड व निंबी या गावात स्मशानभूमी नसल्याने गावात मयत झाल्यास गावकऱ्यांसमोर एक गंभीर प्रश्न उभा राहतो, तो म्हणजे त्या प्रेताचा अंत्यविधी करायचा कुठे? भारताला स्वातंत्र्य मिळून पंच्याहत्तर वर्ष होऊन गेली तरी देखील शासन, प्रशासन, लोकप्रतिनिधी या गावचा हा प्रश्न मार्गी लावण्यास असमर्थ ठरले आहेत. गावात स्मशानभूमी नसल्याने कोणी मयत झाल्यास ते प्रेत नदीचा प्रवाह कापत दुसऱ्या काठावर घेऊन जावं लागतं. ही बाब अत्यंत गंभीर असून या गावात आज दोन ऑगस्ट रोजी किसन राजाराम पारधी राहणार निंबी यांची मयत झाली असता त्यांचे प्रेत तारेवरची कसरत करत नदीच्या दुसऱ्या काठावर नेण्यात आले. विशेष बाब म्हणजे याच महिन्यात पंधरा ऑगस्ट रोजी स्वातंत्र्य दिन आहे, पण आजही या गावात प्रेतासाठी स्वतंत्र स्मशानभूमी नाही, हेच भयान वास्तव्य आहे. लोकनायक न्यूज करिता गोपाल पाटील, buldhana.
Loknayak news.